शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय ते सातारा जिल्ह्यात. सातारा जिल्हा म्हणजे महाराष्ट्राची राजधानी. छत्रपती शिवरायांच्या पदपावन स्पर्शाने पावन झालेल्या भूमीत आज आपण कन्सल्टेशनसाठी आलोय. ही खरंच फार अभिमानाची गोष्ट आहे माझ्यासाठी तरी. या गावचे शेतकरी आहेत, तर त्यांना आपण विचारू की या ठिकाणी आपण त्यांच्या शेतामध्ये आलो, कन्सल्टेशन केलं, तर आपण ज्या काही गोष्टी त्यांना सांगितल्या तर ते त्यांना कशा वाटल्या, तर त्यांना आपण विचारू.
माझं नाव तुषार लेंभे, मुक्काम पोस्ट पिंपोडे बुद्रुक, जिल्हा सातारा, तालुका कोरेगाव. काटे साहेबांचे व्हिडिओ बरेच बघितले होते. त्या माध्यमातून एका शेतकऱ्यांशी चर्चा केल्यानंतर ते म्हणले की तुम्ही त्यांना बोलवा. त्यांना इथं बोलवल्यानंतर आम्ही त्यांना बोलवलं कन्सल्टिंगसाठी. आपलं क्षेत्र आहे जवळजवळ 5 एकर क्षेत्र आहे, नवीनच विहीर काढलेली आहे आणि त्यासाठी ते आले होते. तर त्यांनी जी काही माहिती दिली किंवा त्यांनी जो प्लान काढून दिला तो प्लान बघून खरंच म्हणजे असं वाटलं की हा की टेक्निकली एक आपण जो म्हणतो की साऊंड व्यक्ती पाहिजे ह्या क्षेत्रात काम करण्यासाठी, तर नक्कीच काटे साहेबांचं नाव मी आवर्जून घेईल. त्यांच्याकडे असणारं ज्ञान, ते देणारे सजेशन्स किंवा सूचना असतील किंवा ते जे सांगतायत त्या पद्धतीने जर एखाद्याने केलं तर नक्कीच शेतकऱ्याला भविष्यात मोठा फायदा होईल. आम्ही त्यांच्याकडनं मार्गदर्शन पूर्ण घेतोय आणि नक्कीच आम्ही त्यांच्याबरोबर पुढे काम करू.
आमचा जो काही कन्सल्टेशनला येण्याचा पाठीमागचा किंवा ड्रिप इरिगेशन सिस्टीम करण्याचा पाठीमागचा मानस आमचा हाच राहतो की शेतकरी बांधवांचा कुठेतरी फायदा व्हावा. ठीक आहे, आता कुठल्याही क्षेत्रात गेलं तरी काम आपल्याला करावंच लागणार आहे.
बरोबर.
तर आपण आहे या क्षेत्रात काम व्यवस्थितरित्या करतो, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेतो आणि त्याच्यावर सोल्युशन काढून त्यांना जे काही उपाययोजना आहेत त्या आपण सांगत राहतो.
बरोबर.
तर कन्सल्टेशन आपण केलं त्या बाबतीत समाधानी तर आहात?
म्हणजे समाधानी म्हणण्यापेक्षा मी आनंदी आहे. त्यांनी जे काही कन्सल्टेशन दिलं आज त्याच्या संदर्भात मी प्रचंड आनंदी आहे आणि एकदम त्यांनी परफेक्ट त्यांनी गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि आम्ही नक्कीच त्याप्रमाणे आम्ही काम करू त्याच्यावर.
धन्यवाद साहेब, आपण आम्हाला बोलवलं, काम करण्याची या ठिकाणी संधी दिली.
Thank you. तुम्ही आल्याबद्दल पण तुमचं खूप आभार.
धन्यवाद.